महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकपारंपरिक कलावंताच्या भजन आंदोलनाने जिल्हा परिषद दणाणली. बहुजन टायगर युवा फोर्सच्या आंदोलनाला प्रशासनाकडून प्रतिसाद. गत 2 वर्षापासून वृद्ध साहित्यिक व कलावंताच्या मानधन निवडीसाठी राजर्षी शाहू महाराज साहित्यिक व कलावंत मानधन निवड जिल्हास्तरीय समिती पुनर्गठित करण्याच्या मागणीसाठी बहुजन टायगर युवा फोर्स महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष त्रिरत्नकुमार भवरे यांच्या नेतृत्वात लोकपारंपरिक कलावंतांनी केलेल्या भजन आंदोलनाने आज पुनश्च जिल्हा परिषद दणाणली आहे. पालकमंत्री नामदार अतुल सावे यांच्याकडे जिल्हाधिकारी तथा सदरील समितीचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर व जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार यांनी दिले. बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीने लोकपारंपरिक कलावंतांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर सुरू केलेले आंदोलन तूर्त स्थगित केले. लोकपारंपरिक कलावंतांनी भजन आंदोलन करून दिनांक 14 जुलै रोजी जिल्हा परिषद दणाणून सोडली होती. त्यात महिलांची संख्या देखील लक्षणीय होती.
कार्यक्रम आहे आयोजित?
सर, आम्ही 3 दिवसापासून गातो. आमची कुठं डाळ शिजत नाही, कोणी दाद घेत नाही. तरी कलावंतांना हे मानधन मंजूर झालं पाहिजे आणि ताबडतोब शासनानं मंजूर केलं पाहिजे, अशी आमची इच्छा आहे सर्व कलावंतांची. एवढीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
मध्ये आम्ही साहेब झालेला आहे आणि आम्हाला हे मानधन मिळावं, भजनकारी मंडळांना सर्वाला याचा फायदा व्हावा म्हणून शासनाकडून आमची मागणी आहे की बाबा सर्वाला मानधन मिळालं पाहिजे, अशी आमची एक विनंती आहे शासनाकडून.
आम्हाला मानधन मिळावं गायकांनी एवढीच मागणी.
कोणतं भजन? बर. कलाकार मानधनासाठी आलात का? बर. किती वर्षापासून गाता तुम्ही?
आता 10 वर्षापासून.
त्याच्या मानधनासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. 2-3 वर्षापासून हा कार्यक्रम थकीत पडलेला आहे. जिल्हा परिषदला कार्यक्रमात येऊन सर्वजण कलावंत परेशान आहेत. यासाठी हा आंदोलन, हा भजनी आंदोलन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असं.
बहुजन टायगर युवा फोर्सच्या वतीने जे आंदोलन इथे छेडलेलं आहे ते वयोवृद्ध लोकांना किंवा वयोवृद्ध महिलांना हे आंदोलनाचे फायदे भेटावं आणि त्यांना जे रखडलेले प्रश्न आहेत ते त्यांनी आम्हाला सोडवून द्यावे अशी सगळ्यांना विनंती आहे.
भजन आंदोलन कलाकार लोकांची जे समस्या आहे ही समस्या शासनाने 2 वर्षापासून रखडून ठेवलेली आहे. तळागाळातला कलाकार आहे, या कलाकार काय श्रीमंत कलाकार नाही, हा एक साधा परिस्थितीनं नाजूक असणारा समाज आहे आणि या सरकारनं आमच्या कलाकार मंडळीवर सर्वांवर लक्ष ठेवावं आणि रखडलेला जो समाज आहे या समाजाला उठून बसवायचे प्रयत्न करावं ही त्यांच्या.
बहुजन बहुजन युवा टायगर फोर्सच्या वतीनं हे भजन आंदोलन जे चालू केलेलं आहे, ते 2023-24 आणि 24-25 या 2 वर्षामध्ये हे या ठिकाणी जिल्हा समिती गठीत न झाल्यामुळे मानधनाचा प्रश्न रोखाटलेला आहे. तोच पुनश्च एकदा सुरू करावा अशी मागणी बहुजन युवा टायगर फोर्सच्या वतीने मागण्या करीत आहोत. ते यशस्वी व्हावं अशी आमची सदिच्छा.
हातावर नाव मी
हातावर नाव.